prime numbers म्हणजे काय किंवा मूळ संख्या म्हणजे काय? तर ज्या संख्येला एक व ती संख्या या व्यतिरिक्त इतर कोणत्याही संख्येने निशेष भाग जात नाही त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. किंवा ज्या संख्येचे एक व ती संख्या हे दोनच विभाजक असतात त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. तर पहा, एक ते शंभरपर्यंतच्या आपण मूळ संख्या पाहू. तर एक ते शंभरपर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव अशा ह्या एकूण एक ते शंभरमध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत. आपण असे गट करूनसुद्धा लक्षात ठेवू शकता. म्हणजे एक ते दहामध्ये दोन, तीन, पाच, सात, अकरा ते वीसमध्ये अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, एकवीस ते तीसमध्ये तेवीस, एकोणतीस, एकतीस ते तीसमध्ये एकतीस, सदतीस, एक्केचाळीस ते पन्नासमध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, तसंच एकावन्न ते साठमध्ये एकसष्ट, सदुसष्ट, सत नंतर एकसष्ट ते सत्तरमध्ये एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, नंतर एक्क्याऐंशी ते नव्वदमध्ये त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि एक्क्याण्णव ते शंभरमध्ये सत्त्याण्णव असे गट करूनसुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. Thank you.